दुर्दैवानं आमच्या बरोबर हे अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची असंघाशी संघ म्हणतात तसं आता आमचा संघ घडलो जातो. अशा स्वरूपाचे आमदार अजितदादा गटाचे आज आमदार आहेत आणि ते म्हणायला लागले आपली युती आहे. अरे तुम्ही लोकसभेमध्ये युतीचा धर्म पाळला का? आमच्या खासदारासाठी तुम्ही काम केलं का? किती लोक तुमचे, किती कार्यकर्ते आमच्या खासदाराचं काम करत होते. उलट आमच्या खासदाराला पाडण्याचं तुम्ही काम केलं.
प्रवक्ते गणेश हाके बोलले आहे की राष्ट्रवादीसोबत युती ही दुर्दैवी आहे.
ठीक आहे ना, ते आम्ही चर्चा केलेली आहे हे अमित भाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्त्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे.